बातमी आहे Raksha Khadse यांच्या संदर्भात. नवनिर्वाचित केंद्रीय मंत्री Raksha Khadse यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. भुसावळ रेल्वे स्थानकावर ढोल ताशांच्या गजरामध्ये स्वागत करण्यात आलं. केंद्रीय मंत्री झाल्यानंतर Raksha Khadse यांचं प्रथमच भुसावळ रेल्वे स्थानक येथे आगमन झालं. त्यानंतर dhol ताशांच्या गजरामध्ये भाजप कार्यकर्त्यांतर्फे त्यांचं स्वागत करण्यात आलं. केंद्रीय मंत्री Raksha Khadse मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये त्यांचं जोरदार आगमन झालंय.
शपथ घेतल्यानंतर आणि पदभार घेतल्यानंतर मतदारसंघात आल्यानंतर खूप आनंद आहे आणि अजूनही मला विश्वास बसत नाहीये की मी मंत्री झालेली आहे, कारण की आधीपासनं कधी डोक्यात घेऊन मी कधी चालली नव्हती. आधीपासनं खासदारपर्यंत ठीक आहे की खासदार म्हणून मी एवढे वर्ष काम केलेलं आहे आणि ह्यावेळेस पण काही तशी अपेक्षा नव्हती, पण पक्षाच्या लोकांनी, आदरणीय मोदी साहेबांनी आणि जनतेच्या आशीर्वादामुळे मंत्रिपद मला मिळालेलं आहे.